मी तुम्हाला <clears throat> visit द्यायला आलेला. मावशी, तुमचं नाव काय आहे?
रेखा गजानन सदर.
बरं. तुम्हाला नेमका त्रास काय आहे?
हे टोंगळाचा त्रास होता.
त्रास होता किती दिवसापासून होता?
तो समजा या वर्षी झाला मला.
अच्छा.
हं.
तुम्ही कोण्या कोण्या दवाखान्याची ट्रीटमेंट घेतली? म्हणजे ट्रीटमेंट कोणती कोणती घेतली, किती दिवसापासून घेतली तुम्ही?
तसे चालू होते माझी हे, पण ते काही फरक नाही पडला.
फरक नाही पडला तुम्हाला, म्हणजे भरपूर दवाखान्याची तुम्ही ट्रीटमेंट घेतली पण फरक पडला नाही तुम्हाला.
नाही. हा हा. नाही.
बरं, हा हे तुम्हाला आम्ही समर्थ सक्सेसचं जे प्रोडक्ट दिलं होतं तर हे तुम्ही किती दिवसापासून घेत आहे?
3 आठवडे झाले आता.
3 आठवडे झालेले आहे.
हा.
3 आठवड्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये काय फरक वाटला?
पुष्कळ फरक वाटला.
म्हणजे जो तुम्हाला आराम म्हणजे पाहिजे होता दवाखान्यातून नाही मिळाला, तो याच्यामधून तुम्हाला मिळाला.
हा. नाही. हा, दवाखान्यात मिळाला नाही. इथून समजा 3 आठवडे घेतला ना, तर मांडी नाही घालता ये, काहीच नाही.
हां हां. अच्छा.
चालताना त्रास होत जाय.
हां हां.
तर हा घेतला तेव्हापासून लय फरक आहे.
अच्छा.
हा.
तर मग तुम्ही यामधून काय जनतेला काय सांगसाल की हे प्रोडक्टच्या बद्दल काय सांगसाल तुम्ही?
किंवा मग समजा माझ्याहून सांगेल ना त्याला की बा मला त्रास होता, माझा कमी झाला, तर मग तुम्ही घ्या हे औषध.
म्हणजे तुम्ही जनतेला सांगू शकाल की बा हे समर्थ सक्सेसचं प्रोडक्ट आहे, हे तुम्ही घ्या, याच्यापासून मला खूप फरक पडलेला आहे, तुम्ही जरूर जरूर घ्या, असं तुम्ही सांगू शकाल.
हा. हो हो. हो, असं सांगू शकेल.
बरं, धन्यवाद मावशी.
धन्यवाद.